जनता नागरी पतसंस्थेच्या ठेवीदारांचा पुन्हा यलगार ठेवीदारांना न्याय द्या अन्यथा मतदानावर बहिष्कार दिनांक बावीस मार्च शुक्रवार रोजी येवला शहरातील हुतात्मा स्मारक या ठिकाणी जनता नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांनी एकत्र येऊन संस्था चालक दौलतराव ठाकरे व संचालक मंडळ तसेच घोटाळ्यामध्ये सहभागी असलेले कर्मचारी यांना तातडीने अटक करून ठेवीदारांच्या ठेवी परत मिळाव्या यासाठी निदर्शने केली जनता नागरी पतसंस्थेमध्ये अनेक हातावर काम करणाऱ्या कष्टकरी तसेच सेवानिवृत्त नागरिकांचे पैसे अडकले असून सहकार खाते तर हात धरून बसले आहे यातील मुख्य सूत्रधार दौलतराव ठाकरे अनेक दिवसांपासून फरार असून तो पोलिसांना अद्याप मिळून ना आलेला नाही वारंवार आंदोलन उपोषण करून सुद्धा शासन दखल घेत नाही म्हणून लवकर न्याय न ना मिळाल्यास आगामी लोकसभा निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा निर्णय या प्रसंगी घेण्यात आला असून भविष्यात आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन देखील करण्यात येणार असल्याची माहिती ठेवीदारांनी दिली आहे सरकारच्या वतीने एकच मागणी आहे की दौलत ठाकरे संचालक आणि चेअरमॅन जे आहे सगळे बोर्ड ऑफ डायरेक्टर तसंच कर्मचारी यांच्याकडे जेवढी काही मालमत्ता आहे यांना मालमत्ता विकून यांना अटक करून आमचे सर्वांचे पैसे व्याजासह वेळेवर त्वरित मिळावे अशी आमची विनंती आहे मनमाड मी जनता नागरिक मी एजंट होतो जवळजवळ माझे बारा लाख रुपये व मनमाडचे जवळ चार कोटी रुपये थकलेले आणि बाकी तिची आर्थिक स्थिती किती खाल्लेली का मागील चार वर्षापासून आम्ही फॉलो घेतो पण कुठलं याची दखल कुणी घेत नाही अक्षरशः परिस्थिती खराब आहे लोक आम्हाला घरीून त्रास देत आक्षशा बाबाची बाथिती खराब होत चाललेली आहे तर सरकार कुठल्याही दुर्लक्ष करत आमच्याकडे पण आमची एवढीच विनंती की आमचे लोकांचे सर्वांचे पैसे भेटू जावे व आम्हाला मासिक त्रासापासून मुक्त ही नंबर विनंती समोर मोर्चे आंदोलन करूनही उपोषण करूनही आम्हाला आमची रक्कम भेटत नाही आहे त्यामुळे सर्व लोक खूप खूप म्हणजे खूप अडचणीत आहे स सगळ्यांचे पैसे वेळेत भेटावे एवढी मी प्रशासनाकडे विनंती करते